अर्जुनी मोर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोंडगाव देवी येथील दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आईच्या प्रेमात पडलेल्या तिच्या प्रियकराला दोघा भावांनी ठेचून काढले. दर्शल व भीमसेन हे आपल्या आईच्या प्रियकराला मारहाण करीत होते, तेव्हा त्यांच्या तावडीतून सुटून गेल्यानंतर त्याला सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा रात्री दहा दहा वाजताच्या दरम्यान मृत्यू झाला. या मृत्यू प्रकरणातील मृत्यूची कारणीभूत त्या दोन्ही भावांना अर्जुनी मोर पोलिसांनी अटक केली. त्यापैकी दर्शल माणिक रामटेके वय वर्ष सतरा व भीमसेन माणिक रामटेके वय वर्ष एकोणीस यांना ताब्यात घेतले. दर्शल माणिक रामटेके हे पोलीस कस्टडीत असताना छातीत दुखत असल्याचे सांगून दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीसला सकाळी सात वाजता ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर उपचाराकरता भरती के भरती करण्यात आले. त्यांच्यावर उपचार चालू असताना आरोपी रुग्णालयातून पोलिसांची नजर चुकवून पसार झाला. या पसार झालेल्या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची तारांबळ उडाली व शेवटी चोवीस सात दोन हजार चोवीसला चार वाजता फरार आरोपी सोनेगाव ता तलाव परिसरातून पकडण्यात आला. अर्जुनी मोर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बोंडगाव देवी येथील जन्मदात्या आईसोबत प्रेम प्रकरणाचा राग मनात घेऊन दोन सख्या भावांनी हि हिरेंद्र भेला नंदागवळी वय वर्ष चोपन्न याला एकवीस सात दोन हजार चोवीसला सायंकाळी आपल्या घरात कोंडून मारहाण केली. हिरेंद्र नंदागवळी हा कसातरी दोघा भावाच्या तावडीतून सुटून घराकडे पळत पळत गेला. घरी आल्यानंतर रमाई चौकात गेला. त्या ठिकाणी त्याला भोवळ आली आणि तो खाली पडला. उपचारासाठी सामान्य रुग्णालय भंडारा येथे त्याला नेण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या आरोप या आरोपाखाली दर्शल माणिक रामटेके अल्पवयीन व भीमसेन माणिक रामटेके वय वर्ष एकोणीस यांना दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन दोन हजार चोवीस कलम one zero double three five भादवी दोन हजार तेवीस अंतर्गत अटक केली. आरोपी भीमसेन याने छातीत दुखते असल्याचे सांगितले. त्याला पोलिसांनी आज दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीसला सकाळी सात पंचेचाळीस वाजता ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर येथे भरती केले. उपचार चालू असताना साडे दहा वाजताच्या दरम्यान आरोपी उलटी आल्याचे सांगून बाजूला गेला. पाहता पाहता पळ काढला. त्याचा पाठलाग पोलिसांनी केला, मात्र आरोपी सुसाट पळ आरोपीने सुसाट पळ काढल्या काढून पसार झाला. पसार आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची तारांबळ उडाली. शोधाशोध करीत असता सायंकाळी चार वाजता त्याला पोलिसांनी सोनेगाव तलाव परिसरातून पकडले व ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर येथे सी सी टी व्ही असून ते बंद असल्याचे तात्काळ सुरू करण्यात यावे अशी परिसरातील जनतेची मागणी आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, अर्जुनी.